हॅलो, तर आज आम्ही चाललो आहे nashikला, वनीच्या देवीला आणि त्र्यंबकेश्वरला. हो नाही म्हणता म्हणता फायनली आमचं ठरलं. तीन वाजता आम्ही तीनच्या लोकलने जात होतो कासारवाडी nashik स्टेशनला. तिकडे आम्हाला मम्मी पप्पांनी पिकअप केलं आणि आम्ही निघालो. पण आम्हाला रस्त्यात खूप ट्रॅफिक लागली, खूप जास्त. मग थोडंसं पुढे येऊन आम्ही या हॉटेलमध्ये थांबलो. तिथे थोडा चहा वगैरे घेतला आणि परत पुढे जायला निघालो. थोडा अंधारा पडत चालला होता पुढे जात जात तोपर्यंत. आम्ही गाणे लावले होते आणि छान मजा करत जात होतो. माझा भाऊ सगळ्यांसोबत मस्करी करत होता, गाणी म्हणत होता. जे जे झोपत होते, पेंगत होते त्या सगळ्यांना उठवत होता. रस्ता थोड्या वेळाने आम्हाला मोकळाच मिळाला. इकडे तो छान सगळ्यांना उठवत होता. इथे शेजारी माझी मम्मी झोपली होती आणि आमचे कॅमेरामॅन गेम खेळत होते. मी त्यांना पण डिस्टर्ब केलं आणि आमच्यामध्ये ॲड करून घेतलं. इथे माझा भाऊ सगळ्यांसाठी गाणी म्हणत होता मस्तपैकी. फायनली आम्ही पोहोचलो, पण खूप रात्र झाली होती, त्यामुळे जागा एकही नव्हती, एकही रूम रिकामं नव्हतं आणि आम्ही रूमच बघत फिरत होतो सगळीकडे. फायनली इकडे आम्हाला रूम मिळालं. रात्री आम्ही इथे थांबलो. सकाळी पहाटे उठून आम्ही खाली आलो तर इकडे छान असं दूध गरम करत होते. पहाटे हळूहळू दुकानं उघडत होती सगळी आजूबाजूची. आम्ही पण छान मस्तपैकी गरमागरम दूध घेतलं. हे आमचे कॅमेरामॅन. हे आम्ही दूध घेतलं छान आणि दूध खूप छान होतं, टेस्टी होतं, खूप मस्त होतं. इतकं गरम गरम तर खूपच छान लागत होतं. मग आम्ही निघालो मंदिराकडे जायला. इथे हे मंदिर खूपच छान दिसत होतं पहाटे पहाटे. हळूहळू आजूबाजूची दुकानं पण ओपन होत होती आणि शेजारी या मुली बहुतेक त्यांच्या शाळेची ट्रीप आली होती, कारण त्या मुली एका रांगेत एकदम व्यवस्थित चालत होत्या. इकडे आम्ही आजूबाजूला पण विचारलं लोकांना, तर ते म्हणाले की मंदिर सकाळी खूप लवकर उघडतं, पाच वाजता वगैरे उघडतं आणि आम्हाला उशीर झाला होता. इकडे आजूबाजूला ज्या बायका होत्या त्या असं फुलं वगैरे विकत होत्या, देवाच्या पूजेचं सामान वगैरे विकत होत्या. आम्ही पण पूजेचं सामान वगैरे घेऊन मंदिराकडे निघालो. इथे पूजेचं सामान वगैरे घेऊन आम्ही रांगेत लागलो. रांग खूप मोठी होती, आम्ही खूप थकलो होतो. आमची झोप झालेली नव्हती रात्री उशिरा पोहोचल्यामुळे.
रांग तशी पटपट सुरुवातीला जात होती पुढे पुढे, पण नंतर खूपच हळूहळू हळूहळू अशी जायला लागली. इकडे असं पायऱ्या होत्या आणि पायऱ्यांवरून जायचं होतं. पायऱ्यांवरून पलीकडून खाली उतरल्यानंतर आम्ही समोरच बघायला मिळालं ते मंदिर होतं. खूपच छान दिसत होतं, एवढ्या अंधारामध्ये पण खूप सुंदर दिसत होतं. हे असे हॉल होते आतमधल्या बाजूला, असे जवळजवळ तीन हॉल होते आणि प्रत्येक हॉलमध्ये असं टी व्ही लावले होते ज्यावरती थेट देवाचं दर्शन मिळत होतं आपल्याला. आतमध्ये जे अभिषेक वगैरे चालू होते ते सगळे ह्या टी व्हीमध्ये दिसत होतं, त्यामुळे फार असं काही वाटलं नाही की खूप वेळ झाला वगैरे. देवाचं दर्शन हे थेट मिळत होतं पहाटे, खरं बघायला गेलं तर त्या टी व्हीच्या माध्यमातून. खरंच खूप छान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं हे बघून आणि कळलंच नाही खरं कसा वेळ गेला, एवढे पाच तास कसे निघून गेले. फायनली आम्ही पहिल्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचलो. तिथे आतमध्ये जे महादेवाचं वाहन असतं नंदी, त्यांची पूजा होते आणि इथे व्ही आय पीवाले लोकांची पण वेगळी लाईन होती. हा जो मेन गाभारा आहे जिथे महादेवांची पिंड आहे तो मेन गाभारा इकडे होता. इथे पण खूप जास्त गर्दी होती. आतमध्ये फोटोज व्हिडिओज अलाव नव्हते, पण इकडे आम्ही फोटो बाहेरूनच काढला, त्यामुळे जास्त काही फोटोज वगैरे मला आत काढता आले नाही. आम्हाला खूप उशीर झाला होता आणि आणखीन आम्हाला पुढेही जायचं होतं. जवळच तिथे स्वामींचं खूप सुंदर मठ आहे, तो पण आम्हाला बघायला जायचं होतं, त्यामुळे आम्ही लगेचच तिकडून निघालो. इथे आम्ही मठामध्ये पोहोचलो. खूप सुंदर मठ होता, खूप शांत वातावरण होतं इकडचं आणि जो काही दोन दिवसाचा थकवा होता तो सगळा निघून गेला होता इथे आल्यानंतर. आणि स्वामींची मूर्ती तर खूपच सुंदर होती, अगदी इतकी सुंदर होती असं वाटत होतं की आत्ता स्वामी आपल्याशी बोलतायत की काय असं वाटत होतं. इकडे सुद्धा फोटोज वगैरे काढणं अलाउड नव्हतं, त्यामुळे मला काही फार काही फोटोज वगैरे काढता आले नाही इकडे सुद्धा. त्यानंतर मग आम्ही इकडे आलो साधना मिसळमध्ये. nashikची खूप फेमस मिसळ आहे असं मला कळलं, त्यामुळे आम्ही तिथे आलो. आणि इकडे खूप छान छान असे फोटोज वगैरे काढण्यासाठी त्यांनी असं छान सेटअप केला होता आणि बरंच काही काही होतं लहान मुलांसाठी वगैरे असं खेळण्यासाठी, फोटोज वगैरे काढण्यासाठी. इथे आम्ही आमचा नंबर येण्याची वाट बघत होतो. सगळ्यांना खूपच भूक लागली होती आणि ते खूप छान असं डेकोरेशन केलं होतं, लाइटिंग्ज वगैरे लावल्या होत्या, खूप छान वाटत होतं.
फायनली आम्ही आत आलो आणि थोड्या वेळात आमची मिसळ पण आली आणि आम्ही सगळ्यांनी मस्त पोटभर छान मिसळ खाल्ली. खूप टेस्टी होती मिसळ, मला तर खूप आवडली. आणि रस्त्यात आम्हाला खूप स्ट्रॉबेरी विकणारी बरीचशी लोकं दिसली. मला तर आश्चर्य वाटलं बघून, असं वाटत होतं महाबळेश्वरमध्ये आलो की काय, कारण वातावरण पण खूप गार झालं होतं आणि आजूबाजूला निसर्ग सौंदर्य पण खूप सुंदर होतं, डोंगर वगैरे खूप छान होते. आणि त्यात रस्त्याला प्रत्येक ठिकाणी हे थोड्या थोड्या अंतरावरती स्ट्रॉबेरी विकणारे दिसत होते. इथून मग पुढे आम्ही थोडासा घाट लागला आम्हाला आणि आम्ही त्या घाटातून जात होतो. वरून खूपच छान दिसत होती, छोटी छोटी गावं, घरं खूपच सुंदर दिसत होती. तिथून पुढे आल्यानंतर आम्हाला तिकडे माकडं पण दिसली. एक छोटं माकडाचं पिल्लू होतं तिकडे आणि एक तिथे मागे गाडीच्या मागे सुद्धा बसलं होतं. कॅमेऱ्यामध्ये नीट आलेलं नाही आहे. आणि पुढे आल्यानंतर एक असा छान स्पॉट होता जिथे आपण फोटोज वगैरे काढू शकतो, असा स्पॉट होता. पुढे परत आम्हाला माकडं दिसले, तिथे जास्त नव्हते पण दोन तीन असे माकडं दिसले तिकडे. फायनली आम्ही सप्तशृंगी मातेच्या गडाच्या इकडे आलो. गडाच्या खाली तिकडे पार्किंगसाठी सुद्धा छान जागा होती आणि इकडून आम्हाला रोपवे सुद्धा स्पष्ट दिसत होता वरती गडावर जाण्यासाठी. आम्ही सुद्धा आमची गाडी एका ठिकाणी पार्क केली आणि तिकडूनच सामानसुद्धा घेतलं. देवीसाठी जे काही पूजेचं सामान होतं ते घेतलं. त्यामध्ये साडी आणि पूजेसाठी हार, फूल वगैरे त्या सगळ्या गोष्टी होत्या आणि खरंच खूप सुंदर साड्या होत्या देवीसाठीच्या, मला खूप आवडल्या. इथे रोपवेचं तिकीट काढण्यासाठी तिकीट घर होतं. आत आल्यानंतर तिकडे व्हीलचेअर बघायला मिळाल्या, ज्या की ज्यांना चालता वगैरे येत नाही त्यांच्यासाठी होत्या. आणि आतमध्ये अशी छोटी छोटी दुकानं आत पण होती, जिथे असं प्रसाद वगैरे होता आणि पूजेचं सामान वगैरे असं सगळ्या गोष्टी होत्या.
इथे देवीचे खूपच सुंदर मुखवटे होते आणि छान अशा मूर्त्या पण होत्या, ज्याच्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती होती आणि स्वामी समर्थांची मूर्ती होती. भरपूर मूर्त्या होत्या देवांच्या, ज्या आपण घरामध्ये पूजा वगैरे करतो. आत आल्यानंतर इकडे चप्पल ठेवण्यासाठी स्टँड होतं आणि शेजारीच इकडे परत एक दुकान होतं जिकडे सगळं पूजेचं सामान होतं. इथे सुद्धा रोपवेने जाण्यासाठी रांग होती, त्यामुळे पप्पा खूप वैतागले होते. सगळेच खूप थकले होते आणि वैतागले होते खूप जास्त. पण हे दोघं काही वैतागले पण नव्हते आणि थकले पण नव्हते. मस्त मजेत चालू होतं या दोघांचं. खूप खूप जास्त मोठी रांग होती इकडे पण. आणि इथे सुद्धा बघायला मिळालं तर खूप छान छान अशी साड्या वगैरे होत्या आणि देवीच्या पूजेचं सामान वगैरे होतं. मी फर्स्ट टाईम रोपवेने जाणार होते, त्यामुळे मी खूप जास्त एक्सायटेड होते आणि इथे खूप जास्त गर्दी होती. फायनली आता आमचा टर्न आला आहे आणि आम्ही रोपवेमध्ये बसून जाणार होतो. फायनली आम्ही सगळे आत बसलो आणि वरती हे सगळं असं दिसत होतं. मला तर खूप भीती पण वाटत होती, कारण मला उंचावरून पाहिलं की खूप जास्त भीती वाटते. हे सगळेजण आपले बिंदास्त मस्त होते, त्यांना काहीच भीती वगैरे वाटत नव्हती, पण मला खूप जास्त भीती वाटत होती. हळूहळू आम्ही वरती जाऊ लागलो. वरून पाहिल्यानंतर इतकं सुंदर वाटत होता व्ह्यू, म्हणजे थोडासा थोडासा अंधारा पडत चालला होता, पण तरी खूप छान दिसत होता सगळा व्ह्यू. आणि इकडून शेजारून आणखीन एक गाडी गेली आमच्या. दोन रोपवे होते ना, तर दोन्ही बाजूनी सोडत होते, एक वरती जात होता आणि एक खाली येत होतं. असं त्यांचं काहीतरी मॅनेजमेंट होतं. पण खूप छान दिसत होतं आणि अगदी काही मिनिटातच आम्ही वरती पोहोचलो.
आम्ही वरती आलो आणि वरती एक असं बसायला थोडीशी जागा होती आणि लिफ्ट होती, ज्यांना कोणाला पायाने चढता वगैरे येत नाही त्यांच्यासाठी. आणि शिड्या होत्या. इकडे पण खूप सारी लांब लाईन होती, त्यामुळे आम्ही खूप जास्त वैतागलो होतो, कारण सकाळपासून आम्ही लाईनमध्येच उभो होतो कंटिन्यू. इथे सुद्धा खूप जास्त गर्दी होती. सगळ्यांचे चेहरे असे थकलेले होते, सगळे दमलेले होते. मम्मी तर खूपच जास्त दमली होती, तिच्या चेहऱ्यावरनंच दिसत होतं. आणि इकडे बघू शकता खूप खूप जास्त गर्दी होती.
Secrets untold.
पायऱ्यांनी वरती आल्यानंतर इकडे इतका छान व्ह्यू दिसत होता. थोडासा अंधारा पडत चालला होता, वरती छान चंद्र आला होता आभाळात. आणि नंतर आमच्या लक्षात आलं की अरे आज पौर्णिमा आहे, त्यामुळे भरपूर जास्त गर्दी आहे. बरीचशी लोकं पौर्णिमेला देवीच्या दर्शनासाठी येतात असं कळलं आम्हाला तिकडे. आणि इकडून आम्हाला देवीची मूर्ती दिसत होती, खूप सुंदर मूर्ती होती आणि इतकं छान वाटत होतं देवीला बघून, खूप प्रसन्न वाटत होतं आणि खूप जास्त गर्दी होती. थोड्या वेळाने देवीची आरती पण झाली आणि त्यामुळे थोडासा आम्हाला थोडासा जास्त वेळ लागला. पण आरती झाल्यानंतर मग सगळ्यांसाठी देवीला दर्शन करण्यासाठी जागा करून दिली सगळ्यांना. आणि इकडे सगळ्यांना प्रॉपर असं देवीसमोर उभं राहून देवीचं दर्शन घेता येत होतं, त्यामुळे मला खूप आवडलं. त्र्यंबकेश्वरला तसं आम्हाला करू दिलं नाही आणि खूप घाई करत होते. आणि इकडे खाली आल्यानंतर असं एक छोटीशी अशी प्रतिकृती बनवून ठेवली होती तिकडे, जिकडे आपण रोपवेसाठी जातो त्याच रूममध्ये. जाताना आमच्या इकडे लक्षात आलं नाही, दुसऱ्या बाजूने जिथून आम्ही बाहेर पडलो तिकडे अशी छान अशी ही प्रतिकृती होती, काचेमध्ये ठेवलेली, खूप सुंदर दिसत होती.
The wind hums
आणि अशा प्रकारे आम्ही छान देवाचे दर्शन वगैरे घेऊन पुन्हा घरासाठी निघालो आणि खूप छान होता हा प्रवास, खूप छान वाटलं देवाचे दर्शन घेऊन, मन प्रसन्न झालं.